आपल्या सर्वांना ऐकण्यासाठी आणि ज्या भाषणामधून काहीतरी संदेश घेण्यासारखा आहे अशी, आणि खरोखर तुम्ही मनातून टाळ्या वाजवणार याची गॅरंटी मी तुम्हाला देतो.
ती कोण आहे बाई एवढी केस सोडलेली एकटी?
ते भाषण घेऊन येत आहे Mrunali सुरेश गायकवाड. पहा, लक्षपूर्वक ऐका फक्त एक भाषण आहे आणि तिचं भाषण ऐकल्यानंतर तुम्हालाच वाटेल की टाळ्या वाजवा आता.
वा वा वा, क्या बात है.
नमस्कार, मी Mrunali सुरेश गायकवाड. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आज मी आज प्रदूषण एक समस्या या विषयावर बोलणार आहे. निसर्गाचं भरभरून वरदान जर कोणत्या देशाला मिळालं असेल तर तो म्हणजे आपला भारत देश.
हा हा येते की या.
बर्फाचा उंचच उंच हिमालय पर्वत, थरचे सुंदर वाळवंट, तिन्ही दिशांचा समुद्र, मेघालय मिझोरामची वर्षावने, सह्याद्री, विंध्य पर्वतरांग, गंगा, ब्रह्मपुत्रा, कृष्णा यांसारख्या नद्यांचा सुपीक प्रदेश, आणखी बरंच काही. पण आता हिमालयाचा बर्फ वितळू लागलाय, समुद्र किनारे घाण होऊ लागले, पाऊस कमी पडतोय, डोंगर ढासळू लागलेत, नद्या आटू लागलेत.
पाच सर बघ की तिची चुकी कशी काढतात खाली बस.
का बरं असं होतंय? कारण आजकालचे वाढते प्रदूषण, माणसाने प्रगतीच्या नावाखाली निसर्गाचं समतोलन बिघडून टाकलंय. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड, प्लास्टिकचा अतिवापर, गाड्या, कंपन्यांमधून बाहेर निघणाऱ्या विषारी धूर यामुळे हवा, पाणी, जमीन यांचं प्रदूषण वाढतंय. यावर उपाय काय? शक्य तितके वृक्षारोपण, प्लास्टिकचा वापर झाल्यानंतर ते कुठेही न फेकता कचरा कुंडीत टाकणे किंवा जाळून टाकणे, गरज असल्यास वाहन वापरणे, अन्यथा सायकल किंवा पायी चालून आपले आरोग्य राखणे इत्यादी छोट्या छोट्या गोष्टीतून आपण प्रदूषण नक्कीच कमी करू शकतो आणि आपला भारत देश सुजलाम सुफलाम ठेवू शकतो. आता मी माझ्या पुस्तकातली झाडांची कविता म्हणून दाखवते. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले, इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे, जिकडे तिकडे फळेच फळे, झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया, लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया, झाडी जंगल करूया.
होय, कुणी दिलंय ते भाषण? तू दिलंय?
जय संविधान, जय भारत.